इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहरवासियांवरती पाण्याचे आलेले संकट गेल्या अनेक वर्षांपासून संपता संपेना. कधी 3 दिवसाआड तर कधी 4 दिवसाआड तर कधी 5 तर कधी 6 दिवसाआड असा शहराचा पाणीपुरवठा वारंवार विस्कळीत होत आहे. महानगरपालिकेच्या उजनी ते सोलापूर जलवाहिनीच्या मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे मोठी गळती लागली आहे. या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया गेले. या पाईपलाईनची गुरुवारी म्हणजेच आज दुरुस्ती होणार आहे. उजनी ते सोलापूर जलवाहिनी 30 वर्षापूर्वी टाकण्यात आली होती. ही जलवाहिनी कालबाह्य झाली. या जलवाहिनीला दर 3 महिन्यातून एकदा काही ठिकाणी गळती लागत असते. या गळतीमुळे परिसरातील शेतजमिनीचे मोठे नुकसान होते, तर सोलापूर शहरातील पाणीपुरवठा देखील विस्कळीत होत असतो. पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी गुरुवारी दुरुस्तीचे काम हाती घेणार आहेत. एक दिवसात काम पूर्ण झाले तर गुरुवारी रात्री उजनी धरणातून पाणी उपसा सुरू होईल, अन्यथा सुरू होणार नसल्याने सोलापूर शहरातील पाणीपुरवठा 1 ते 2 दिवस पुढे जाणार आहे. जलवाहिनीला गळती लागल्यामुळे पाणीपुरवठ्याचे नियोजन पुन्हा एकदा बिघडले आहे. शहरात 3 दिवसाआड तर हद्दवाढ भागात 4 दिवसाआड पाणी येत आहे. आता शहरात 4 तर हद्दवाढ भागात 5 किंवा 6 दिवसानंतर पाणी येणार आहे. एकाच दिवसात जलवाहिनीच्या दुरुस्तीचे काम पूर्ण करून घेऊ असे सार्वजनिक अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितले आहे. असे असले तरी सोलापूर शहरातील पाणीपुरवठा मात्र आता तब्बल 6 दिवसांवरती होणार असल्याने सोलापूर शहरवासियांना पाण्याची कमतरता मात्र भासणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेने पाणी जपून आणि कमी वापरा असे आवाहन केले आहे.